ए अरे सॉरी ना रे भाऊ, अरे नको सांगू ना मामा मी जवळ प्लीज.
मी तुझ्या पप्पा का सांगणार, तू आम्हाला मारीत.
ए अरे नको ना तुझ्या बाबडतो, अरे नको ना, ए अरे प्लीज हात जोडतो.
नाही, मी सांगणार आहे तुझ्या पप्पा. मी सांगणार आहे तुझ्या पप्पाकडनं. हा, मी बी
अरे मी तुला इकडं मारलं तू, सॉरी ना, सॉरी ना, सॉरी सॉरी
नाव गेलं तुझं. चला रे.
प्लीज ना.
नाही, याला बाजूला करा, चला चला याच्या बाप्पा, चला रे याच्या बाप्पा.
अरे मा- माझ्या बाप्पाला मारता ना रे. ए अरे नाही ना रे, ए नाही ना रे, ए नाही ना रे, अ. अरे नाही ना, ए अरे नाही ना.
नाही, याच्या मारितो गालात आणि ढकलून देतो.
थांबा थांबा, एकाने सांगा. काय रे मावल्या?
माऊलीचे बाप्पा, या बाई, या आम्हाला शाळेत मारितो, पेट फाडतो, कानाखाली मारतो आणि मला रस्त्यात रस्त्यात डोक लोटून दिलं तेव्हा इथं.
हा हा का? बरं एक काम करतो, त्याच्या मम्मी चला चला तुम्ही त्याच्या मम्मी चला सांगा, कारण माझा काय ऐकत नाही तो, त्याच्या मम्मी सांगा तुम्ही. हम्म. चला तुम्ही. पण मी काय आणतो, एक मिनटं, जास्त गोंधळ घालायचा नाही आणि हळूहळू एक एकाने सांगायचं. हा मावल्या, तुला आज टोले बसतो, तू पोरायला का मारितो तिथं? का मारलं पोरायला?
ते माझं नाव घेत मग मी मारतो त्यांना.
पण तू त्यांना अरे एवढं मारायचं असतं का? तू कुणी म्हणतं गाल तोडलं, गाला लाल केलं.
नाही, डायरेक्ट असं मारलं होतं, डायरेक्ट दातच तुटले होते.
हा रे, दात तोडायचे राहते का पोरायचे?
माऊलीचे बाप्पा, अबे आम्ही येत होतो ना शाळेतून, यांनी ना मला चिखलात लोटलं होतं पाण्यात, मा माझं इथलं दात पडला होता.
थांब. हा. हा रे, बर चला थांबा, आता जाऊ द्या.
मला त्याने ना तिने मारलं होतं.
आता त्याच्या मम्मी गेलं का, त्याची मम्मी ना त्याला लाटण्याखाली मारील. म्हणजे तुम्ही काय करायचं मग पहा, त्याला कसं हानी की नाही त्याची मम्मी, मापेक्षा आहे ना त्याची मम्मी जास्त मारी ती, बरं का? या बा, याचं नाव आहे ना, मी त्याच्या मम्मीला सांगू, मम्मी या चपलाखाली मारीत राहते. या तुम्ही मा मागा आता तिच्या आईला त्याला आज आहे ना असा जोड जोडायला लावतो ना, ती ती हाय पाय तिला कांबळ्याच्या गडी घाली ती वाटतं. शीतल, हा शीतल, यो होय, ए पळा रे, यो बाबो, ए अरे थांबा थांबा, यो बाबो, ए थांब, ए थांब, ए ए, तू आला, ए पळा, ए पळा रे, ए पळ रे पळ, दारू उघडा, ए दारू उघडा, दारू उघडा रे, दारू उघडा, पटकन उघडा, दारू उघडा, उघडा पटकन, सुट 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 सुट.
पप्पा काय झालं? तिकडे नाही पळ.